नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो
मित्रांनो, सध्या बांधकाम कामगारांना त्यांची नोंदणी करायची असेल तर तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या तालुका सुविधा केंद्रामध्ये नवीन नोंदणी करता येते किंवा जर तुमची रिन्युअल असेल तर तुम्हाला तुमचं नूतनीकरण म्हणजेच रिन्युअल सुद्धा करायचं असेल तर रिन्युअल सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन करू शकता. एकंदरीत सांगायचं झालं, नवीन नोंदणी आणि नूतनीकरण या दोन्ही गोष्टी आता सुविधा केंद्रामध्ये करता येणार आहे. परंतु या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत असताना अशा वेळी आता बांधकाम कार्यालयात जे काही अधिकारी आहेत त्यांना एका दिवसाला नेमके किती फॉर्म ते हाताळू शकतात, त्यांना असं नाही आहे की एक आणि दोन फॉर्म ते हाताळू शकतात, त्यांना त्याचे सुद्धा आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत की त्यांनी कमाल एका दिवसामध्ये एकशे पन्नास अर्ज त्यांनी त्या ठिकाणी हाताळायचे, अशा महत्त्वाच्या सूचना त्यांना वरिष्ठांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. बांधकाम कार्यालयासमोर जी काही आपल्याला सध्या गर्दी होणारी दिसते किंवा होणारी जी काही गर्दी आहे, तर आता ही गर्दी यामुळे कुठेतरी कमी होऊ शकेल अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांना बाळगायला हरकत नाहीये. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की नोंदणीकृत बांधकाम कामगारांना शासनाच्या माध्यमातून विविध योजनांचे लाभ त्या ठिकाणी मिळतात. नवे नव्हे तर शासकीय योजनांचे लाभ फक्त बांधकाम कामगारांनाच नाही तर बांधकाम कामगार कामगारांच्या अपत्यांना सुद्धा त्या ठिकाणी स्कॉलरशिपच्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून लाभ मिळत असतात. जे बांधकाम कामगार आहेत ते या योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रयत्न करत असल्याने साहजिकच बांधकाम कामगारासमोर आपल्याला भली मोठी गर्दी होताना दिसते. या गर्दीचा निपटारा आता अधिक गतीने होणार असल्याने बांधकाम कामगारांची नोंदणी किंवा नूतनीकरण लवकरात लवकर होऊ शकेल अशी एक माफक अपेक्षा बाळगायला हरकत नाहीये. महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना त्यांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने कुठूनही करता यावी. तथापि याची मूळ कागदपत्रे पडताळणी असेल, फोटो असेल, बायोमेट्रिक असेल, तर या सगळ्या गोष्टी करताना प्रत्येक नोंदणीकृत बांधकाम कामगारांना त्यांच्या सोयीच्या किंवा जवळ असलेल्या त्यांच्या सोयीच्या तारखेला जिल्हा किंवा तालुका सुविधा केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला बायोमेट्रिक पद्धतीनं पडताळणी त्या ठिकाणी करून घेऊ शकता, तुमचा फोटो चेंज करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला जे काही माहिती किंवा जे काही अपडेट करायचं असेल तर ते त्या ठिकाणी जाऊन करू शकता. आता यासाठी राज्यात तीनशे सहासष्ट तालुका सुविधा केंद्र निर्गाम निर्माण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली किंवा निर्माण करण्यात आलेली सुद्धा आहेत. ही सुविधा राज्यातील सर्व बांधकाम कामगारांना गेल्या काही दिवसांपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि ही माहिती राज्याचे बांधकाम कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब यांनी या ठिकाणी दिलेली आहे. बांधकाम कामगार नोंदणीच्या नूतनीकरण आणि लाभ वाटपाकरिता एकात्मिक कल्याणकारी मंडळ संगणकीय प्रणाली, ज्याला इंग्लिशमध्ये आपण I W B M S असा शॉर्टमध्ये म्हटलं जातं, तर ही ऑनलाईन सिस्टम निर्माण करण्यात आलेली आहे. जिल्हा स्तरावर जिल्हा इमारत कामगार सुविधा केंद्रामध्ये यापूर्वी हे काम होत होतं. तीनशे सहासष्ट तालुका सुविधा केंद्र निर्माण केले असून प्रत्येक तालुका सुविधा केंद्रावर प्रतिदिन एकशे पन्नास अर्ज हाताळण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. म्हणजेच काय तर गर्दी या ठिकाणी कमी होऊ शकते. राज्यात आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून ही सुविधा केंद्र जी आहेत तर ती कार्यान्वित करण्यात आलेली आहे. आजपर्यंत एकूण पाच लाख बारा हजार हजार पाचशे एक्क्याऐंशी जे काही अर्ज आहेत तर यापेक्षा जास्त अर्ज त्या ठिकाणी आलेले आहेत. हे ऑनलाईन पद्धतीने प-, हाताळण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये अर्ज तालुका सुविधा केंद्रावर भरले जात आहेत. याच्यामध्ये कामगारांची काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते, तर कामगारांचा वेळ व रोजगाराचे नुकसान देखील होताना, अ, होत असल्याच्या बाबी शासनाच्या निदर्शनास आलेल्या आहेत. कामगाराच्या वेळेचे व रोजंदारीचे नुकसान न होता निश्चित वेळेत त्यांचे अर्ज भरले जाणे आवश्यक असून विविध लोकप्रतिनिधी, अ, कामगार संघटना, अ, यांनी विनंती केली आणि या विनंतीनुसार यामध्ये अधिकची सुलभता, सुसूत्रता आणि पारदर्शकता आणण्याच्या दृष्टिकोनाने सुधारित सूचना ज्या आहेत तर त्या बांधकाम कामगार, अ, मंत्री जे आहेत आपले तर त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. यापुढे ला-, अ, लाभ वाटप अर्जाकरता जिल्हा सुविधा केंद्राचे उशिराची तारीख मिळाली असल्यास ती तारीख रद्द करून त्या कामगारांना तालुका स्तरावर नजीकची तारीख उपलब्ध करून देण्यात येईल. त्याचबरोबर जिल्हा मुख्यालय असलेल्या तालुक्याकरिता अतिरिक्त तालुका इमारत सुविधा केंद्र म्हणून कार्यान्वित, अ, करण्यात येणार आहेत. जिल्हा सुविधा केंद्रावरती यापैकी तीन कर्मचारी हे जे आहेत तर ते एंट्री ऑपरेटर म्हणून काम करणार आहेत. <clears throat> जे उर्वरित आहेत, जे दोन असणार आहेत तर ते डाटा ऑपरेटर म्हणून का, अ, बांधकाम कामगार यांना त्यांच्या तपशिलाची बदलाचे काम करतील. त्याचबरोबर बऱ्याचदा होते काय की अर्जाची नवीन नोंदणी किंवा नूतनीकरण केल्यानंतरही अनेकदा अर्जासंदर्भात काय झालेलं आहे, नेमकं कुठे आपला अर्ज आहे, प्रलंबित आहे का रिजेक्ट झालेला आहे, हे जे काही अर्ज मंजूर झालेला आहे किंवा नामंजूर आहे, परंतु आता बांधकाम कामगारांना यांचे सर्व प्रलंबित जे काही अर्ज आहेत तर ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी निकाली काढण्याच्या सूचना देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. यामुळे पेंडिंग अर्ज देखील आता लवकरात लवकर निकाली निघतील. तर अशा पद्धतीनं बांधकाम कामगारांसाठी अतिशय महत्त्वाचं जे काही अपडेट होतं तर ते या ठिकाणी आहे. तुमचे जर काही कागदपत्र बाकी असतील तर लवकरात लवकर त्या कार्यालयात जाऊन जमा करा, तुमचा अर्ज पूर्ण करून घ्या आणि बांधकाम कामगार योजनांचा फायदा घ्या. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.